नमस्कार, मी समाधान मानसळे, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण भोसे या ठिकाणी आहोत. रखुमाई फाउंडेशनच्या निमित्ताने विविध कार्यक्रम या गावामध्ये घेतले जातात आणि डॉक्टर तळेकर आणि डॉक्टर तळेकर मॅडम हे दाम्पत्य महिलांसाठी बऱ्याच वर्षापासून काम करतात. तर त्यांच्यासोबत आपण थोडासा संवाद साधणार आहोत. तर मॅडम, मला सांगा की हा जो आपले रखुमाई फाउंडेशन जे आहे गेल्या 5-10 वर्ष झालं ही महिलांसाठी काम करत आहे. आता जे 9 दिवसाचा जो कार्यक्रम आहे ते कशा पद्धतीनं कार्यक्रम आहे?
9-10 वर्ष नाही सर, तर एकूण आपण आता जवळजवळ 30 वर्ष झालं हे काम करतोय. 30वं वर्ष हे चालू आहे आपलं. 96 सालापासून आपलं हे सामाजिक कार्य चालू आहे. आणि आता या 9 दिवसाबद्दल जर बोलायचं झालं तर 9 दिवस आपला दांडियाचा प्लस प्रबोधनाचा पण त्याच्यासोबत आपण एक छोटासा कार्यक्रम घेतो आहोत. आणि त्याच्यामध्ये <clears throat> वेगवेगळ्या विषयावरती आपण प्रबोधन करत आहोत महिलांचं. आणि शेवटच्या दिवशी आपण AIचं प्रशिक्षण महिलांना देणार आहोत. नेहमीच म्हणजे माझा असा आग्रह असतो की जे काही नवीन आलेलं आहे ते माझ्या महिलेपर्यंत पोचलं पाहिजे आणि तिचा व्यवसाय किंवा तिचं जे काही ती स्वतःसाठी जे काही झगडते कुटुंबासाठी, तर तिला ह्या नवीन आलेल्या सगळ्या गोष्टी शिकता आल्या पाहिजेत आणि तिच्या त्या व्यवसायामध्ये त्याची तिला मदत मिळाली पाहिजे. सर, माझ्या ह्या सगळ्या महिला ज्या आहेत तर शेतकरी महिला आहेत आणि कामाला जाणाऱ्या महिला आहेत आणि यांना सगळ्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी, कारण की या महिलांचं कसं होतं, मी 96 सालापासून हे काम करताना म्हणजे प्रॅक्टिस करताना माझ्या लक्षात आलं की ह्या कष्ट तर करतात परंतु यांच्या हातामध्ये पैसा येत नव्हता तेव्हा, तर त्यांना ते त्यांच्या पायावर किंवा त्यांच्या हातात आर्थिक गोष्टी येण्यासाठी काय करता येईल ह्याच्यावर विचार विनिमय सुरू केला आणि तेव्हापासून आपण बचत गट सुरू केले, त्यांना बचतीचं महत्त्व सांगितलं आणि फक्त पैशाचीच बचत नाही तर आपण त्यांना पाण्याची विजेची बचत ही सुद्धा शिकवली. आणि जेव्हा मोबाईल आले तेव्हा आमच्या महिलांना मोबाईलचं पहिल्यांदा प्रशिक्षण दिलं आणि मोबाईल कसा वापरायचा हे त्यांना सांगितलं आणि त्यांच्या व्यवसायाला त्याच्यावरून मार्केटिंग कसं करता येईल हे पण आपण प्रशिक्षण दिलेलं आहे. त्यामुळे ह्या माझ्या सगळ्या ग्रामीण भागातल्या जरी महिला असतील तरी सुद्धा त्या साक्षर आहेत, कारण त्या सगळ्या मोबाईल वापरू शकतात आणि त्या सगळ्या सोशल मीडियावर त्यांच्या व्यवसायाचं मार्केटिंग करतात. आपली संस्था त्यांना व्यवसाय करण्यासाठी आर्थिक मदत करते, प्लस त्यांना ट्रेनिंग देते आणि मार्केटिंगचं पण आपण नॉलेज देतो आणि आपण मार्केटिंगला त्यांना मदत करतो.
तर तुम्ही हे AIचं म्हटलं, कारण आता येणारं युग AIचं आहे. तर आता तुम्ही मॅडम म्हणला की महिलांसाठी नवीन नवीन उद्योग तुम्ही करतायत आणि बचत गटाचं पण कार्य तुमचं खूप मोठं आहे. भोसे असेल, करकंब असेल, अशा आसपासच्या खेडेगावामध्ये देखील ते चालतंय आणि अजून ते वाढणारच आहे. परंतु आता AIचा जमाना आलेला आहे. मोबाईलचं तुम्ही म्हटलं की प्रत्येक महिलांना आम्ही मोबाईलमध्ये काही गोष्टी आम्ही शिकवतोय, तशाच पद्धतीनं अजून महिलांना नवीन नवीन व्यवसायात कसं गेलं पाहिजे, म्हणजे आता हे आमचे बाकीच्या महिलांना पण तुमच्यातून स्फुरणा भेटली पाहिजे बाबा की हे महिला जर बचत गट करत असतील तर बाकीच्या महिलांनी काय केलं पाहिजे किंवा AIच्या जमान्यामध्ये महिलांनी अजून कुठले कुठले व्यवसाय केले पाहिजे.
आता ग्रामीण भागामधल्या महिलांना व्यवसाय करायचे म्हटलं तर पहिली अडचण त्यांना ही असते की त्यांच्या घरातून पहिल्यांदा त्यांना बाहेर फिरण्यासाठी परवानगी नसते सर. आणि ह्या शेतकरी महिला आहेत, तर ह्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी मी त्यांना नेहमी सजेस्ट केलेलं आहे की त्यांना त्यांची शेती सोडून जर आपण दुसरे कुठले व्यवसाय करायला सांगितले तर त्यांचा आर्थिक लॉस होऊ शकतो आणि त्यांच्या कुटुंबातून पण त्यांना सपोर्ट मिळत नाही, कारण शेती असताना ती सोडून द्यायची आणि इतर व्यवसाय करायचा असं होऊ शकत नाही. त्यामुळे शेतीपूरक व्यवसाय जर असतील, जसं की शेळी पालनाचा आम्ही व्यवसाय चालू केला 2000 जवळजवळ 12 पासून आम्ही महिलांना शेळी पालनाचा व्यवसाय चालू करून दिला होता. तर बचत गटातून आम्ही पहिल्यांदा सगळ्या महिलांना तिच्या तिच्या कॅपॅसिटीनुसार शेळ्या घेऊन दिल्या होत्या, 2 ते 5. तर 2 ते 5 पासून त्यांनी सुरुवात केली की त्या शेती करत करत त्या शेळ्या सांभाळू शकतात आणि शेतीमध्ये बऱ्यापैकी ऊस वगैरे किंवा जे पण काही असेल तर ते उत्पन्न बहुतेक तर पुरुषांकडेच जातं, महिलांच्या हातात नाही येत. तर ह्या शेळ्या किंवा त्यांना दुग्ध व्यवसाय आपण करून दिलेले होते, तर त्याचं उत्पन्न मात्र ह्या महिलांकडे राहतं. आता ह्याला पूरक अजून काय आपण करू शकतो, तर आम्ही थोडं देशी गाईचं पण त्यांना आपण सजेशन दिलं होतं की देशी गाई पाळून त्याच्यापासून दुधापासून जे काही तूप बनतं त्या तुपाला पण खूप सारी मागणी आहे आयुर्वेदिक प्रोडक्ट करण्यासाठी, किंवा बरेच जण आता सेंद्रिय आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे वळलेले आहेत, त्यामुळे त्या तुपालाही त्यांना चांगला भाव मिळतो. प्लस इथे खव्याचा व्यवसाय जास्त चालतो की दुग्ध व्यवसाय असल्यामुळे त्याला अनुसरून खवा करून जर विकला तर म्हणजे त्याच्यावर प्रोसेस करून ते त्याला जास्त भाव मिळतो. तर या पद्धतीचा व्यवसाय जास्त चालतो. त्याचबरोबर आत्ता की बर्थडे सेलिब्रेशन, मॅरेज ॲनिव्हर्सरी ह्याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. तर ते पण आम्ही 2012ला जेव्हा तनिष्काचा गट स्थापन केला तेव्हा काही महिलांना आम्ही ह्याच्यासाठी केक पार्लरचं प्रशिक्षण देऊन इथं भोशामध्ये पहिल्यांदाच केक बनवला गेला आणि सेलिब्रेशनसाठी ते वापरला गेला. आणि ह्या सगळ्या आमच्या ज्या महिलेने हा उद्योग चालू केला त्या महिलेला ह्या सगळ्या बाकीच्या महिलांनी सपोर्ट केला की त्याची जाहिरात केली. पहिल्यांदा तर ह्यांनी प्रथमतः त्यांच्या घरामध्ये खरेदी केली आणि सगळ्यांना आपल्या आपल्या नातेवाईकांना, अशा पद्धतीनं हा आमचा मार्केटिंगचा व्यवसाय होतो. त्याचबरोबर आता काही महिला आमच्या आईस्क्रीम पार्लर पण चालवतात भोसेपाटीला. बऱ्याच महिलांचं वडापावचं आहे, काही महिलांचं भेळचं आहे, ह्या पद्धतीनं. पण आता अजून एक व्यवसाय चांगला चालतो की भोशामध्ये फक्त रविवारी बाजार असतो आणि इतर दिवशी भाजी मिळत नाही. रविवारची भाजी आठवडाभर नाही टिकत, त्याच्यामुळे काही महिलांनी भाजी विकण्याचा पण तो एक व्यवसाय चालू केलेला आहे की जेणेकरून हे सगळे शेतीला पूरक असे व्यवसाय आहेत. पण
मला आता सांगा की हे तुम्ही महिला सक्षम करता, तुम्ही हे सगळ्या गोष्टी किंवा महिलांपर्यंत पोहोचवतायत. महिलांना काम करण्याची संधी असते, परंतु महिलांना कुठलं काम करायचं माहीत नसल्यामुळे तुम्ही ते सांगता. परंतु आता सध्याला जो हा तुमचा 9 दिवसाचा कार्यक्रम आहे ते कशा पद्धतीने असणार आहे, ह्या कार्यक्रमामध्ये कुठलं कुठलं म्हणजे कार्यक्रम असणार आहेत?
सर, पहिल्यांदा तर मी या कार्यक्रमाचा उद्देश तुम्हाला सांगेल की दांडिया खेळायचा म्हणजे का खेळायचं किंवा हे खेळ का आहेत आपल्या संस्कृतीमध्ये, का ह्याला प्राधान्य दिलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचं, महिलेला एका गावातून दुसऱ्या गावात जायचं असतं, म्हणजे ती नांदायला जेव्हा येते त्यावेळेस तिला ते कुटुंब, ते गाव, ते परिसर ॲक्सेप्ट करायला वेळ जातो आणि त्यांच्या आणि त्या महिलेचे विचार जुळतीलच असं काही नाहीये. त्यामुळे ते जुळवून घ्यायला, हे जुळवून घेत असताना तिला खूप सारे ताणतणाव असतात. तर तिचा हा ताणतणाव जो आहे ना, तर तो कमी व्हावा, म्हणजेच की तिची मानसिक आरोग्य जे आहे तिचं ते चांगलं राहावं, ह्यासाठी आपण हे रखुमाई फाउंडेशनच्या निमित्ताने आपण दरवर्षी 2 तरी प्रोग्राम आपण अरेंज करतो की ती इथे येते. आता कालच्याच कार्यक्रमामध्ये दांडिया खेळताना मी आज व्हिडिओ पाहिलं की ती हसत आहेत, खेळत आहेत, त्यांच्या घरामध्ये भरपूर प्रश्न असतील पण त्या इथं त्यांना मैत्रिणी मिळतात, त्यांच्या मैत्रिणीमध्ये त्या शेअर करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या बाजूने त्यांना समुपदेशन असतं की काही प्रॉब्लेम असू द्या की त्याला सोल्युशन आहे, तुम्ही काही वावगा विचार करायचा नाही.
घटस्थापने दिवशी देवीची स्थापना करून आरतीने उत्सवास प्रारंभ झाला. नंतर दांडियाची उत्साहात सुरुवात झाली. गाण्याच्या तालावर सर्व महिलांनी सुंदर सादरीकरण केले. त्यांना फाउंडेशनचे अध्यक्ष डॉ. मृदुला तळेकर यांनी केले. देवीची गाणी सर्व महिलांनी अतिशय उत्साहात सादर केली. दुसऱ्या दिवशी दांडिया व देवीच्या गोंधळाने कार्यक्रमास बहार आला. कार्यक्रमानंतर दररोज सर्वांना खिचडी, केळी, राजगिरा लाडू, वेफर्स, दही असा फराळ देऊन कार्यक्रमाची सांगता होते. अशा प्रकारे 9 दिवसांचे कार्यक्रम ठरवलेले आहेत. यामध्ये भारूड, झांज पथक, ढोल पथक, व्याख्याने आदींचा समावेश आहे. या सर्व कार्यक्रमासाठी फाउंडेशनचे सचिव डॉ. तळेकर यांचे मार्गदर्शन लाभले.
रखुमाई फाउंडेशन भोसे यांच्या वतीने नवरात्र उत्सव साजरा करण्यात येत आहे. या अंतर्गत 9 दिवस वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. या कार्यक्रमाला भोसे आणि भोसे परिसरातील महिलांचा भरभरून प्रतिसाद आहे. प्रामुख्याने शेतकरी व कष्टकरी महिला यामध्ये सहभागी होत आहेत. तळागाळातील महिलांना स्टेज उपलब्ध करून देत आहेत. त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी महिलांचे कुटुंबातील व दैनंदिन जीवनातील ताणतणाव विसरून हास्य विनोद करताना पाहून आम्हाला खूप समाधान होत आहे. रखुमाई फाउंडेशन भोसे यांच्या वतीने नवरात्र उत्सव साजरा करण्यात येत आहे. या अंतर्गत 9 दिवस वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. या कार्यक्रमाला भोसे आणि भोसे परिसरातील महिलांचा भरभरून प्रतिसाद आहे. प्रामुख्याने शेतकरी व कष्टकरी महिला यामध्ये सहभागी होत आहेत. तळागाळातील महिलांना स्टेज उपलब्ध करून देत आहोत. त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी महिलांच्या कुटुंबातील व दैनंदिन जीवनातील ताणतणाव विसरून हास्य विनोद करताना पाहून आम्हाला खूप समाधान होत आहे. घटस्थापने दिवशी देवीची स्थापना करून आरतीने उत्सवास प्रारंभ झाला. नंतर दांडियाची उत्साहात सुरुवात झाली. गाण्याच्या तालावर सर्व महिलांनी सुंदर सादरीकरण केले. त्यांना फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर मृदुला तळेकर यांनी मार्गदर्शन केले. देवीची गाणी सर्व महिलांनी अतिशय उत्साहात सादर केली. दुसऱ्या दिवशी दांडिया व देवीच्या गोंधळाने कार्यक्रमास बहार आला. कार्यक्रमानंतर दररोज सर्वांना खिचडी, केळी, राजगिरा लाडू, वेफर्स, दही असा फराळ देऊन कार्यक्रमाची सांगता होते. अशा प्रकारे 9 दिवसांचे कार्यक्रम ठरवलेले आहेत. यामध्ये भारूड, झांज पथक, ढोल पथक, व्याख्याने आदींचा समावेश आहे. या सर्व कार्यक्रमासाठी फाउंडेशनचे सचिव डॉक्टर तळेकर यांचे मार्गदर्शन होत.